गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे आमच्या सर्वांसाठी. आज आपण जिल्हा परिषद शाळा लांजा नंबर 5 या शाळेमध्ये आम्ही भेट देण्यासाठी आलो आहे आणि ही भेट खूप आनंदाची आणि प्रासंगिक आहे. माझ्यासोबत आदरणीय विष्णू पवार सर, केंद्रप्रमुख झरेवाडी केंद्र, आदरणीय ओंकार आचरेकर साहेब, झरेवाडी शाळा SMC अध्यक्ष आणि आपण सर्व शिक्षक वृंद, माझे सहकारी, त्याचबरोबर माझे मित्र राजू धोणे साहेब. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो सगळ्यांच्या वतीनं. आणि आज आपल्या शाळेसाठी एक आनंदाचा दिवस आहे की जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत जो उपक्रम राबवला जातो नासा इस्रो चाचणी, या उपक्रमामध्ये आपल्या शाळेतले 3 विद्यार्थी या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये येऊन त्यासाठी प्रविष्ट झालेले आहेत. आम्हा सर्वांकडून तुम्ही देखील एकदा जोरदार टाळ्या वाजवून या सगळ्यांचं अभिनंदन करू. मी हे सगळा डोलारा सांभाळत असताना या ठिकाणी जो सैनिक असतो, सेनापती असतो, त्याचं काम फार महत्त्वाचं असतं आणि त्यांना मार्गदर्शन करणारे अर्थात सर्व अध्यापक वृंद. मी पवार सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या शाळेच्या हेडमास्टर यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करावं पुष्प देऊन, प्लीज.
संपूर्ण टीमच्या वतीने आपलं मनापासून अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir. आणि या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे अध्यापक वृंद इथे असतील तर त्यांनी देखील पुढे यावं आणि असले तर त्यांना अभिनंदन म्हणून सांगा. ते 3 प्रातिनिधिक स्वरूपात या मुलांना मार्गदर्शन केलं, पण संपूर्ण शाळेने त्यांना 100% सहकार्य केलेलं असणारच, म्हणून हे 3 विद्यार्थी अशा पद्धतीने गुणवत्ता यादीमध्ये प्रविष्ट झाले. मी लांजा गावातला आहे, आणखी लांजातली शाळा आहे, त्यामुळे मला खूप अभिमान आहे या शाळेचा की अशी मुलं या ठिकाणी आपल्या गावाचं, आपल्या आईवडिलांचं आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करत आहेत. पुन्हा एकदा मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. यावर्षी 3 विद्यार्थी आलेत, पुढच्या वर्षी आणखीन 100% वाढू देत, 6 विद्यार्थी येऊ देत, अशी मी विद्येदेवतेचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आपलं मनापासून अभिनंदन करतो. Thank you so much.
सर्वांना नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः तुमचं खूप खूप अभिनंदन. जिल्हा परिषद रत्नागिरीच्या वतीनं नासा इस्रो विद्यार्थी निवड चाचणी झाली आणि यातील निवडलेली मुलं अमेरिकेला आणि इस्रोला जाणार आहे आणि त्यामध्ये या शाळेतली ही जी तीन विद्यार्थी आहेत त्यांची निवड झाली, त्याबद्दल शाळेचं आणि मुलांचं प्रथमतः खूप खूप अभिनंदन. बाळा, आपलं नाव काय सांगाल का?
माझे नाव ज्ञानेश्वरी प्रसन्न शिंदे.
माझे नाव शौर्य अमित जाधव. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो.
माझे नाव अंश दिनेश मसने. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो.
छान. आता ही निवड झाली आणि माननीय मुख्य कार्यकारी यांच्या पथकाद्वारे आपली निवड झालेली आहे, तुम्हाला खूप आनंद झाला असेल. मग ह्याची तयारी तुम्ही, तुमचे शिक्षक, तुमचे पालक यांच्या सहकार्य केले असेल ना? मग तू काय सांगशील, तुझी तयारी कोणी कशी करून घेतली?
सर, आम्ही नेहमी सणवार कोणताही असू दे, आमच्या मॅडम देखील आणि आम्ही देखील ते घरातली सर्व कामे टाकून आम्ही शाळेत यायचो. आमचा अभ्यास चालूच असायचा. दिवस किंवा रात्र असो, आमचा अभ्यास चालूच असायचा. कधी कोणताही म्हणजे समजा आता आयतवार असेल, रविवार असेल, तेव्हा ना कधीच आम्ही म्हणजे समजा जर कधी म्हणजे जे सण असतील तेव्हा कोणीही सुट्टी नव्हती घेतलेली. कोणीच म्हणजे कुठे म्हणजे आम्ही इतका अभ्यास केला की त्यासाठी आम्हाला खूप कष्ट करावे लागले. त्या कष्टामुळेच आम्ही इथे पोहोचलो आहे. यासाठी आम्हाला आमचे सहकारी शिक्षक आणि आमचे मुख्याध्यापिका व आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षक यांचे आम्हाला आभार देखील मानायचे आहेत.
बाळा, तू काय सांगशील?
नमस्कार सर. मला ही संधी मिळाली कारण मी खूप कष्ट केले. शाळेत माझ्या मार्गदर्शक शिक्षिका व इतर काही वर्ग शिक्षक असतील, ते मला रोज मार्गदर्शन करायचे. आमच्यासाठी प्रश्नमंजुषा काढायचे, ते आम्हाला रोज विचारून घ्यायचे, आमची रिव्हिजन करून घ्यायचे व शाळा सुटल्यानंतर आमचा क्लास जादाचा क्लास असायचा. घरी गेल्यानंतर माझी आई व वडील दोघेही माझा अभ्यास घ्यायचे. त्यामुळे मला हे यश मिळाले आहे. त्याबद्दल मी माझ्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ चव्हाण मॅडम आणि माझ्या मार्गदर्शक शिक्षिका सौ माणिक कदम मॅडम यांचे मनःपूर्वक आभार मानते.
अतिशय छान. बाळा, तू काय सांगशील?
नमस्कार. तर माझं नाव अंश दिनेश मसने. तर मी असं सांगेन की माझा अभ्यास खूप मी इथपर्यंत पोहोचलो त्याचा मला खूप आनंद होत आहे. तर आम्ही हे खूप कष्ट घेतले आहेत. कोणताही सणवार असू दे किंवा सुट्टीचा दिवस असू दे, आम्ही शाळेत यायचो व खूप कष्टाने अभ्यास करायचो. आमच्या मार्गदर्शक शिक्षिका माणिक कदम मॅडम या आमच्यासाठी दररोज प्रश्नमंजुषा काढायच्या, प्रश्न काढायच्या, त्या विचारून घ्यायच्या आणि तसेच शाळा सुटल्यावर देखील आमचा अधिकचा क्लास घ्यायच्या. त्यासाठी मी त्यांचे आभार मानेन.
हां, आता बघा, विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत सांगितलं. मॅडम, तुम्ही एवढाच मोठा शाळेचा डोलारा सांभाळताना या सर्व मुलांकडे विशेष लक्ष दिलं, तर तुमचं अभिनंदन. तुम्हाला या यशाबद्दल काय म्हणावं असं वाटतं?
सर, हा जिल्हा परिषदेने राबवलेला उपक्रम अतिशय सुंदर उपक्रम आहे आणि त्याचा या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांनासुद्धा फायदा झालेला आहे आणि याचा उपयोग आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना व्हावा म्हणून या निवड केलेल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा पाचवी, सहावी, सातवीतल्या विद्यार्थ्यांसाठी विज्ञान शिक्षिका सौ कदम मॅडम यांनी खरोखर अतिशय मेहनत घेऊन या मुलांसाठी प्रयत्न केलेले आहेत आणि त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. याचा आनंद त्यांना जेवढा झालेला आहे, प्रमुख म्हणून मला झालेला आहे आणि सहकारी शिक्षकांनासुद्धा तेवढाच आनंद झालेला आहे. आणि याच्याबद्दल मी ज्यांनी हा उपक्रम राबवला त्यांचे आभार खरोखरच मनापासून आभार मानावेत असे वाटतं, कारण याच्यामुळे मुलं इस्रो, नासा या म्हणजे वैज्ञानिक संस्थांना भेट देणार आहेत आणि त्याबद्दल.
आणि मला मॅडम असं माहिती मिळाली आहे की याही पूर्वी तुमच्या शाळेची या नासा अभ्यास दौऱ्याची निवड झाली होती, त्याबद्दल काय म्हणाल?
हां हां हो. नाही, हा जेव्हा उपक्रम राबवला तेव्हापासूनच आम्ही या तयारीत आहेत की आमच्या शाळेतले विद्यार्थी सर्व याच्यामध्येच अग्रेसर असतात. तर या उपक्रमामध्ये सुद्धा आपल्या शाळेचं नाव यांनी उज्ज्वल करावं म्हणून उपक्रम राबवला. त्या वर्षीही माझे विद्यार्थी इस्रो नासामध्ये निवड झालेली आहे. म्हणजे पहिल्या वर्षी निवड झाली, दुसऱ्या वर्षी निवड झाली आणि या वर्षीही तिसऱ्या वर्षीही माझ्या शाळेचे तीनही विद्यार्थी आलेले आहेत. त्यामुळे अतिशय आनंद झालेला आहे. मला आनंद झाला आहे, शिक्षकांना आनंद झाला आहे आणि पालकांनाही आनंद झाला आहे आणि यासाठी आम्हाला सगळ्यांचं सहकार्य मिळतं.
नमस्कार, मी संतोष म्हेत्रे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती लांजा. जिल्हा परिषद सेस योजनेअंतर्गत जिल्ह्यातील प्राथमिक शाळातील विद्यार्थी नासा, इस्रो या ठिकाणी जावेत यासाठी आपल्या जिल्ह्याचे आदरणीय लाडके पालकमंत्री महोदय उदयजी सामंत यांच्या संकल्पनेतून, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय कीर्तिकुमार पुजार सर, त्याचबरोबर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय यादव साहेब, शिक्षणाधिकारी कासार साहेब यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्र राज्यातील पहिली जिल्हा परिषद या जिल्हा परिषदच्या माध्यमातून प्राथमिक शाळेतील विद्यार्थी नासा, इस्रो या ठिकाणी जावेत यासाठी जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शाळेमध्ये पाचवी, सहावी, सातवी यातील विद्यार्थ्यांची चाचणी परीक्षा घेऊन तालुकास्तरीय चाळणी पद्धती, त्याचबरोबर जिल्हा परिषदेमध्ये चाळणी पद्धती यानुसार या लांजा तालुक्यामध्ये 5 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. यासाठी लांजा तालुक्यातील विस्तार अधिकारी शिक्षण, गट शिक्षणाधिकारी, त्याचबरोबर मी स्वतः असेल, त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. आणि गेले 3 वर्ष ही तालुक्याची परंपरा आहे की तालुक्यातील विद्यार्थी नासा इस्रोमध्ये जात आहेत आणि ही गरीब कुटुंबातील मुलं आहेत आणि यांना नासा इस्रो येथील जे संशोधन आहे हे कशा पद्धतीने संशोधन केलं जातं याचं ज्ञान व्हावं या उद्देशाने अतिशय चांगल्या प्रकारची योजना जिल्हा परिषदेने राबवलेली आहे. याबाबत मी आदरणीय पालकमंत्री महोदय उदयजी सामंत साहेब यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर ही योजना राबवण्यासाठी जिल्हा परिषदेचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजार सर, यांचे सहकारी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यादव सर, शिक्षणाधिकारी कासार सर, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी यांचं मी अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक आणि विस्ताराधिकारी, केंद्रप्रमुख यांचे मी अभिनंदन करतो. या तालुक्यातून पूर्ण प्राथमिक मराठी शाळा लांजा क्रमांक 5 या शाळेतील 3 विद्यार्थी, त्याचबरोबर प्राथमिक शाळा क्रमांक 1 वनगुळे या शाळेतील 2 विद्यार्थी हे नासा व इस्रो येथे जात आहेत. त्यांच्या पुढील प्रवासासाठी मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर त्यांचे पालक आणि त्या शाळांचे मुख्याध्यापक यांचंही मी अभिनंदन करतो.
माझं नाव विमल विष्णू चव्हाण, लांजा नंबर 5 शाळेची मी उच्चश्रेणी मुख्याध्यापिका आहे. मी इथे 2016पासून कार्यरत आहे. प्रथम या शाळेचा पट 350 होता. मी आल्यानंतर म्हणजे या शाळेचा पट ज्या ज्या भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्या, गुणवत्ता ही त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये आली आणि त्यामुळे या शाळेचं नाव लौकिक ऐकून या शाळेचा पट दिवसेंदिवस वाढत आहे. आता जवळजवळ 675पर्यंत या शाळेचा पट गेलेला आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठ्या पटाची शाळा म्हणून या शाळेकडे आवर्जून पाहिलं जातं आणि ज्या ज्या भौतिक सुविधा आहेत त्या सर्व सुविधा या शाळेमध्ये उपलब्ध आहेत. जिल्हा परिषदेची शाळा असली, जिल्हा परिषदेकडून आम्हाला भौतिक सुविधा मिळतात. त्याचबरोबर ज्या ज्या काही उणीवा आहे, म्हणजे ज्या ज्या वस्तूंची कमतरता आहे किंवा ज्या ज्या आम्हाला गरजा आवश्यक आहेत त्या आम्ही पालक मिटिंग घेतो आणि त्या पालक मिटिंगमध्ये पालकांसमोर सादर करतो. आमच्या ज्या गरजा आहेत त्या आम्हाला काय आहेत, कोणत्या स्वरूपात हवेत हे सांगितल्यानंतर पालक आम्हाला कोणतीही नाराजी न व्यक्त करता आम्हाला सढळ हाताने मदत करतात. गेल्या वर्षीसुद्धा म्हणजे मिशन आपुलकी हा उपक्रम जिल्हा परिषदेने राबवला. त्या उपक्रमामध्ये सुद्धा पालकांनी आम्हाला जवळजवळ 8 लाखापर्यंत साहित्य, शैक्षणिक साहित्य आणि आमच्या ज्या काही गरजा होत्या त्या गरजा त्यांनी आमच्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे म्हणजे ही मोठ्या पटाची शाळा आहे, भौतिक सुविधा आहे, मुलांना खेळण्यासाठी पटांगण आहे, स्वच्छतागृह आहे, परत सेमी इंग्लिश हे अध्यापन आहे, पुरेसा अध्यापक वर्ग आहे आणि दर्जेदार शिक्षण देण्याचं काम माझा प्रत्येक शिक्षक करत असतो. आणि त्यामुळे या शाळेकडे सर्व लोकांचा म्हणजे ओढा आहे आणि त्यामुळे ॲडमिशनसुद्धा मोठ्या प्रमाणात होत असतं, परंतु काही मर्यादा घालून आम्हीच ते म्हणजे आम्हालाच शक्य होईल एवढ्या विद्यार्थ्यांना आम्ही ॲडमिशन देतो. अशा प्रकारे म्हणजे ही नावाजलेली शाळा आहेच, शिक्षक स्टाफ अनुभवी आहे. आणि माझ्या शिक्षकांचं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे शाळेच्या व्यतिरिक्त काम करण्यासाठी कोणतंही शाळेचं काम असू दे, आम्ही शाळेच्या वेळात करत नाही. जादा वेळ थांबून 9-9, 10-10 वाजेपर्यंत माझे शिक्षक ते काम करत असतात आणि सगळे स्वखुशीने आनंदाने करत असतात. कोणाच्याही चेहऱ्यावरती नाराजी नसते. आणि म्हणून प्रत्येक येणारा उपक्रम जो आहे तो आम्ही चांगला आणि दर्जेदार उपक्रम पार पाडतो. मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळेत सुद्धा माझा हा उपक्रम राबवल्यापासून तालुका स्तरावरती, केंद्र स्तरावरती, जिल्हा स्तरावरती आणि यावर्षी राज्य म्हणजे महाराष्ट्र शासन म्हणजे कोल्हापूर विभागातून सुद्धा माझ्या शाळेचा तिसरा क्रमांक आलेला आहे. इस्रो नासा हा तिसऱ्या वर्षी म्हणजे असं घवघवीत यश माझे विद्यार्थीसुद्धा या शाळेसाठी प्राप्त करून देतात. त्यामुळे आम्ही उत्साहाने आनंदाने इथे काम करत आहोत. 3 वर्ष राबवलेला हा उपक्रम नासा इस्रोसाठी आणि सतत 3 वर्ष, पहिल्या वर्ष, दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी माझे विद्यार्थी या परीक्षेमध्ये चमकलेले आहेत. नासा इस्रोला जाण्याची त्यांना ही संधी प्राप्त झालेली आहे. त्यामुळे हा आनंद मला जेवढा झालेला आहे तेवढाच माझ्या सगळ्या सहकार्य शिक्षकांनाही झालेला आहे. त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षिका आमच्या कदम मॅडम यांनीही अहोरात्र त्यांच्यासाठी कष्ट घेतलेले आहेत. त्यांचा आनंद तर भरभरून वाहत आहे, म्हणजे या आनंदाचं आम्ही व्यक्तही करू शकत नाही, इतका आनंद आम्हाला झालेला आहे. आणि यासाठी मी हा उपक्रम ज्यांनी आयोजन म्हणजे राबवला त्या सर्वांचे म्हणजे जिल्हा परिषदेचे आणि या इस्रो नासासाठी भेट देण्यासाठी माझे जे विद्यार्थी जाणार आहेत त्यांच्यासाठी मेहनत घेतलेल्या सर्व माझ्या सहकारी शिक्षकांचे, शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व लोकांचे, पालकांचे मनापासून आभार मानते.
नासा इस्रो परीक्षा जिल्हा परिषद शाळांमध्ये आयोजित करण्याचं खरं श्रेय जर जात असेल तर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री नामदार उदयजी सावंतसाहेब व या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पुजार साहेब यांना जातं. त्याचबरोबर योग्य मार्गदर्शन करणारे आपल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माननीय कासार साहेब, त्याचबरोबर उपशिक्षणाधिकारी शिरभाते मॅडम, या तालुक्याचे गटविकास अधिकारी मेत्रे साहेब आणि या तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी सावंत साहेब यांचं योग्य प्रकारे मार्गदर्शन आणि यामुळेच या शाळेतील विद्यार्थी सातत्याने यश यामध्ये प्राप्त करत आहेत. या शाळेचा उत्तरोत्तर यशाचं जे शिखर आहे ते असंच पुढे वाढत जाणार आहे आणि या सर्वांचं मार्गदर्शन मिळत आहे.
बरं, नमस्कार.
नमस्कार.
आपल्या शाळेतील यावर्षी 3 मुलांची निवड नासा इस्रो अभ्यास दौऱ्यासाठी झालेली आहे. हे पाहून आम्हाला खूप आनंद झाला आहे. आणि याही पूर्वी आपल्या शाळेतील विद्यार्थी प्रत्येक वर्षी निवड झालेली आहे, यात तुम्हाला पण आनंद झाला असेल.
हो, 100%.
बरं, ह्या यशामागे विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली, पण व्यवस्थापन समितीचे सदस्य म्हणून, व्यवस्थापन समितीचे प्रतिनिधी म्हणून आपण यासाठी कोणतं योगदान देता?
प्रथमतः सर्व शिक्षकांचे अभिनंदन करतो, कारण का त्यांनी या विद्यार्थ्यांना घडवलं, शिकवलं, चांगलं चांगलं प्रोत्साहन दिलं. त्यानंतर मी त्या निवडून आलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो, कारण गेले सलग 3 वर्ष आमचे विद्यार्थी नासा आणि इस्रोमध्ये निवड होते त्यांची, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. इथल्या मुख्याध्यापक मॅडम यांचं मी अभिनंदन करतो, कारण ते चांगल्या प्रकारे त्या शिक्षकांना प्रोत्साहन देतात की मुलांना वारंवार तुम्ही शिकवा, वारंवार त्यांच्या टेस्ट घ्या, त्यासाठी ते चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देतात. त्यामुळे त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्य म्हणून मी असं सांगतो की शाळा व्यवस्थापन समिती ज्यांना त्यांना जे शिक्षकांना लागतं आहे ती सगळ्या सुविधा आम्ही पुरवतो. कोणत्याही प्रकारची सुविधा अशी ठेवत नाही की मुलांना त्याच्या त्या सुविधेपासून ते वंचित राहतील, अशी कोणतीही सुविधा आम्ही पाठी ठेवत नाही. जे जे काही आम्हाला करायचं आहे शाळा व्यवस्थापन समिती म्हणून, ते आम्ही सर्व सुविधा शिक्षकांपर्यंत आणि ह्या शाळेला पुरवतो. त्यामुळे शिक्षकसुद्धा आनंदाने जादा तास घेतात आणि त्यांना जादा प्रश्नपत्रिका उपलब्ध करून आम्ही त्यांना देतो. त्याही प्रश्नपत्रिका त्यांच्याकडून सोडवून घेतात. आणि आमच्या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये चांगले आमचे व्यवस्थापक आहेत, गुरुप्रसाद देसाई आहेत, अध्यक्ष चौगुले आहेत, कोपरे मुळे आहेत, दळवी आहेत आणि कांबळे, ओमणे आहेत, आगरे यादव आणि असे जोईल आहेत मॅडम, असे आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य आहेत. आणि त्याचबरोबर इतरही पालक आम्हाला शाळा व्यवस्थापन समितीच्या व्यतिरिक्त पालकही चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात आणि त्यांच्याकडे काही आम्ही मागणी केली तर ती आमची मागणी शाळा व्यवस्थापन समितीला ते पालक म्हणून आम्हाला ते पुरवतात. त्यामुळे आम्ही ही शाळा एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही ही तयार केलेली आहे आणि ती विद्यार्थ्यांसाठी तयार केलेली आहे. म्हणून लांजातला मी असूनसुद्धा लांजातली ही मोठी शाळा आहे याचा मला सार्थ अभिमान आहे.